नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. अदानीस्थान होणार का भारताचं आणि महाराष्ट्राचं, या विषयावर ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक विचारवंत राजू परुळेकर यांनी अशोककुमार पांडे हे जे दुसरे विचारवंत आहेत आणि एक इन्क्रेडिबल हिस्ट्री नावाचं चॅनल चालवतात, त्याच्यावर एक जबरदस्त इंटरव्ह्यू दिलेला आहे. आजच तो पब्लिश झालेला आहे आणि माझ्या बघण्यात आला आणि याच्याकडे तुमचं लक्ष वेधण्यासाठी मी हा व्हिडिओ करतोय. मी त्या इंटरव्ह्यूची लिंक इथे कमेंटमध्ये दिली आहे, तो तुम्ही पूर्ण ऐका, तुमच्या लक्षात येईल की काय चाललेलं आहे राज्यामध्ये. <clears throat> त्यांनी शरद पवारांना देखील आवाहन केलं आहे की तुम्ही तुमची अदानीची जी तुमचे अदानीप्रती जे प्रेम आहे त्याच्यावर जरा विचार करा. अदानी हा पूर्वीसारखा राहिलेला नाही, तो आता भक्षक झालेला आहे. तो पूर्ण देशाला, राज्याला गिळंकृत करण्यापर्यंत त्याची मजल गेलेली आहे. राज्याचं पाणी, जमीन, इथल्या प्रॉपर्टीज, इथले जंगलं, इथल्या झोपडपट्ट्या धारावीसारख्या, हे सगळं अदानीच्या घशात गेलेलं आहे. आणि तो काय भारतीय बिरतीय राहिलेला नाही आता. त्याचा सगळा पैसा ब्लॅकने त्याच्या भावाकडे परदेशात जातो, त्याच्यावर कुठली ॲक्शन घेतली जात नाही. हे सगळं त्यांनी डिटेलमध्ये या इंटरव्ह्यूमध्ये दिलं आहे. थोडक्यात या इंटरव्ह्यूचं एक क्लिप मी तुम्हाला ऐकवतो, पण डिटेल इंटरव्ह्यू जो आहे तो शेवटी.
कि अब राजनीति की जो दिशा है और सारा जो माहौल है महाराष्ट्र में, जो भी लोग वोट देते हैं, जो भी कर रहे हैं, वो अडानी तय करेगा कि किसमें क्या, आ, किसके हाथ में किस क्या जाएगा। क्योंकि देखिए, ये बात तो मैंने पहले भी कही थी कि शिंदे आ, पूरे फैसिलिटेटर हैं अडानी के। शिंदे मुख्यमंत्री बनने के बाद बहुत अच्छे लगने लगे आ, केंद्रीय नेतृत्व को बीजेपी के, और उनका उनका आसन और शासन दोनों स्थिर हो गए। उसकी वजह यही है कि जो कागज चाहिए, उन्होंने कहते थे ना, दिन में मैं दस हजार कागज साइन करता हूँ, फाइलें, तो बिना पढ़े साइन करने के लिए तो दस हजार क्या बीस हजार भी की जा सकती है। तो जो अडानी की फाइलें हैं वो सारी साइन हो गई, तो स्वाभाविक रूप से उनका शासन स्थिर हो गया। यानी ये <clears throat> महाराष्ट्र में यह है कि अब सब अडानीस्तान होने जा रहा है, और महाराष्ट्र ही नहीं पूरा हिंदुस्तान। हसदेव का जंगल लीजिए या तो ईस्ट इंडिया कंपनी का जो रोल था वो अब वेस्ट इंडिया कंपनी ले रही है, और वो उनके मालिक है अडानी। तो अब मोदी जी के देखिए कल क्या हुआ कि उनकी रैली हुई परसों, तो वहां पर कुर्सियां खाली थी पूरी शिवाजी पार्क में। शिवाजी पार्क का महत्व वो है मुंबई में जो गांधी मैदान का बिहार में पटना में है। तो वहां पर अगर कुर्सियां खाली है तो आप समझिए कि राजनीतिक ये है कि माहौल ऐसा है कि इनके खिलाफ है। लेकिन मोदी सिर्फ पोस्टर बॉय भी अब नहीं रहे हैं, क्योंकि पिछले चुनाव में भी लोकसभा के मोदी जितने बार आए यहाँ पर, वहां पर सीटें हम बीजेपी ने गंवा दी। अब दूसरा पोस्टर बॉय नहीं है बीजेपी के पास, इसलिए उनको लाया जा रहा है, बाकी कुछ उनका अहमियत नहीं। अब पूरा शासन और तंत्र जो है वो अडानी और शाह दोनों मिलकर चला रहे हैं, ये तो स्पष्ट है।
आता लक्षात घ्या मित्रांनो, राजू परुळेकरजी हे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, यांना जमिनी गोष्टींची माहिती असते. आता हा मुद्दा आपल्याला महाराष्ट्रीयन मतदारांना इलेक्शनमध्ये वोटिंग करताना महत्त्वाचा आहे. हीच गोष्ट राहुल गांधींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितली आहे की धारावीचा कब्जा मिळवण्यासाठी ठाकरेंचं सरकार हे अदानीने पाडलं, असा राहुल गांधींचा क्लेम आहे. ते देखील महत्त्वाचं आहे.
एक लाख करोड़ रुपए अदानी को धारावी में देने जा रहे हैं. ये सोचते हैं बड़ी आसानी से होगा, इतनी आसानी से नहीं होने वाला. राहुल गांधी खड़ा हुआ है, पूरा महाराष्ट्र जानता है वो सरकार क्यों चोरी की गई थी. वो सरकार धारावी के कारण चोरी की गई थी, क्योंकि बीजेपी के लोग, नरेंद्र मोदी, अमित शाह, धारावी की जमीन, महाराष्ट्र के गरीब लोगों की जमीन, एक लाख करोड़ रुपए की जमीन अपने मित्र गौतम अदानी को देना चाहते थे. इसीलिए महाराष्ट्र की सरकार आपके हाथों से चोरी की गई.
राजनीतिक मीटिंग में गौतम अदानी क्यों बैठे?
बघा, आपल्याला जे वाटतं की हे लोक हिंदुत्वासाठी गेले वगैरे, विकासासाठी गेले, तर हे सगळे का पळवले गेले मिंधे गँगचे लोक, की जेणेकरून हे सरकार पाडलं जाईल. आणि त्यांना पळवण्यासाठी त्यांचे E D, C B I, income टॅक्सचे प्रकरणं, पन्नास खोके त्यांना दिले गेले. आणि मग एकनाथ जे शिंदे जेव्हा तिथे बसलेत तेव्हा ते सरसकट या अडाणी अंबानीच्या सगळ्या फायली साईन करतात आणि मोदींना शहांना जे हवं ते देतात. त्यामुळे त्यांची खुर्ची स्थिर झाली आहे असं राजू परुळेकरांचं म्हणणं आहे. आणि सरकारच मुळात हे सगळं लुटता यावं अडाणीला म्हणून हे ठाकरेंचं सरकार पाडलं गेलं, हे राहुल गांधींनी म्हटलंय. तेव्हा हे आता आपल्याला ठरवायचं आहे की येणाऱ्या वीस तारखेच्या इलेक्शनमध्ये परत ह्या मिंधे गँगला, लाचार गँगला निवडून द्यायचं आणि गुजरातच्या नेत्यांच्या पायाशी लोटांगण घालणारे पुन्हा सत्तेत बसवायचे की त्याच्या विरोधात लढणारे महाविकास आघाडीवाले सत्तेत बसवायचे, हे आपल्याला ठरवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.